नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला निरूपा मीराच्या हातापाया पडत असते. त्यावेळेला मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब या वेळेला मी तुम्हाला माफ करणार नाही, कारण बाईसाहेब तुम्ही चुकला आहात आणि याची तुम्हाला शिक्षा मिळणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मीरा मीरा अगं असं काय करतेस, मीरा अगं मला समजून घे ना. तेव्हा मीरा बोलते, मला तुम्हाला समजून घ्यायचं नाही आहे बाईसाहेब, कारण तुम्ही चुकीचं वागलात. तुम्ही तुम्ही जे काही केलं ना ते चुकीचंच केलं. तेव्हा देविका बोलते, जास्त शहाणपणा करू नकोस, आई एवढ्या तुझी माफी मागतायत आणि तू मात्र असं वागतेस. तेव्हा लगेच आजी बोलते, ए देविका अगं तुला आधी निरूपाने काय सांगितलंय ना ते बघ, तुझं तू बघ आधी देविका, नंतर मग दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये लुडबुड कर. तुझ्या माहेरच्या माणसांना तू कधी बोलवतेस ते सांग. तेव्हा मात्र देविका हादरते आणि बोलते, काय चाललंय तुमचं, का तुम्ही सारखं सारखं असंच बोलता? तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका सासूबाई काहीही चुकीचं बोलत नाही आहेत, सासूबाई जे काही बोलतायत ना ते चु बरोबर आहे आणि तुला हे करावंच लागेल. तुझ्या माहेरच्या लोकांना लवकरात लवकर बोलाव. तेवढ्या सुधाकरराव बोलतात, निरूपा चल जेवण तयार आहे ना, जेवायला वाढायला घे. तेव्हा मात्र निरूपा बोलते, माझं कंबरटं मोडलं, सकाळपासून मी किती काम करतेय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, या गोष्टीचा विचार त्या विक्रांतला मदत करण्याआधी करायला पाहिजे होतास, पण केलास का? त्यावेळेला रिया बोलते, खरंच खरंच आई मला तुमची ना लाज वाटते. मीरा वहिनीला त्रास देण्यासाठी तुम्ही एवढ्या खालच्या थराला उतरलात, म्हणजे तुम्ही माझ्या डॅडला असं दाखवलं की मीरा वहिनी माझ्याकडून काम करून घेते, मी तर स्वतःच्या इच्छेने तिथे बसले होते. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आता खूप त्रास व्हायला लागलाय. आई तुम्ही असं का करता, का हा चुगलीपणा करता? तेव्हा लगेच सत्या बोलते, ए रिया अगं निरूपाची सवयच आहे ती, अगं तुला नाही अजून निरूपा कळली, पण जेव्हा निरूपा कळेल ना तुला तेव्हा मात्र तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. निरूपा स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते, काहीही करू शकते, अरे तीच तर निरूपा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ना. त्यावेळेला रवी बोलतो, नाही प्रत्येक वेळेला जाऊ दे जाऊ दे असं म्हणता म्हणता मम्मा खूपच विचित्र वागायला लागली आहे डॅड. खरं सांगायचं तर पप्पा मम्माला आहे ना एकदाची काही ती चुकीची शिक्षा दिलीच पाहिजे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अरे काय बोलतोस तू, तुझ्या मम्माला आणि शिक्षा, अरे तुझ्या मम्माला कोण शिक्षा देऊ शकतं? खरोखर तू स्वतःच्या मनाला विचार, तुझी मम्मा कधी शिक्षा भोगेल का म्हणून. तेव्हा मात्र सुधाकरराव असं बोलताच निरूपा बोलते, अहो बस करा, चुकलं माझं, ही शेवटची चूक समजून मला माफ करा ना.
तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय? अहो खरंच सांगते, ही शेवटची चूक. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब या सगळ्यांनी जरी तुम्हाला माफ केलं ना तरी मी नाही करणार, कारण माझा तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही बाईसाहेब. तेव्हा मात्र निरूपा मीराचे पाय धरते आणि मीराला बोलते, मीरा मीरा प्लीज मला माफ कर, मीरा प्लीज असं नको ना करूस. त्यावेळेला मीरा बोलते, बाईसाहेब जाऊ देत, नको त्या गोष्टींमध्ये मला पडायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र बाईसाहेब खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, मीरा एक शेवटची संधी तर दे मला, तू जर का एक शेवटची संधी दिलीस तर बरं होईल, मी स्वतःला सुधारेन, प्लीज प्लीज मला माफ कर ना. त्यावेळेला मोठ्याने मीरा बोलते, नाही मी तुम्हाला माफ करणारच नाही. तर इकडे देविका तिच्या रूममध्ये आलेली असते आणि तिला सारखं घालून पाडून बोलल्यामुळे ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला देविका म्हणते, हा पंकजसुद्धा काहीच कामाचा नाही, आज सगळेजण माझ्या विरोधात बोलतायत तरीसुद्धा हा पंकज काहीच बोलत नाही, या पंकजला काहीच कसं वाटत नाही आहे, मला तर कळतच नाही की काय करावं ते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, देविका अगं काय झालं? त्यावेळेला देविका बोलते, गप्प बस, अरे तू असा कसा काय वागू शकतोस पंकज, अरे जरा तरी कधीतरी माझा विचार कर पंकज, अरे तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? त्यावेळेला पंकज बोलतो, पुरे देविका, चुका तू करायच्या आणि तुझ्या अंगाशी आल्या की तू मला बोलायचं. देविका अगं जरा तूच विचार कर ना, मी असं काय केलंय की तू माझ्यावर चिडतेस? तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज मला कळतंय तुला माझा खूप त्रास होतोय, पण प्लीज समजून घे, तू जर का समजून घेतलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय, आता हा विषयच मला ताणायचा नाहीये आणि हा विषय आता इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मला या विषयावर वादच घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करते आणि शेवटी देविका मोठ्याने बोलते, पंकज बाहेर जर का माझी बाजू घेतली असतीस ना तर आता ही वेळच आली नसती, पण तुला माझी बाजू घ्यायचीच नाही ना, तुला स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना, कर. पण पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, कधी ना कधीतरी तुला माझी किंमत कळेलच, पण त्यावेळेला मात्र मी तुझ्या सोबत नसेन.
तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा एकटीच बसलेली असते. त्यावेळेला सुधाकरराव मीराजवळ येतात आणि मीराला म्हणतात, मीरा अगं कसला विचार करतेस? त्यावेळेला मीरा बोलते, बाबा खरंच मी एवढी वाईट आहे का? बाबा मी एवढं सगळं या घरासाठी करते पण सासूबाईंचं मन मात्र जिंकू शकले नाही. सासूबाई अजूनसुद्धा माझ्याशी तशाच वागतात. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा अगं काय बोलतेस तू? अगं जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही हे खरं तुला माहिती नाही का? मीरा अगं निरूपा कधीच सुधारण्यातली नाहीये आणि निरूपावरती तू एवढा कशाला विश्वास ठेवतेस आणि तिच्या वागण्याचं एवढं कशाला वाईट वाटून घेतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, तसं नाही बाबा, मला तिच्या वागण्याचं वाईट नाही वाटत, तर त्या अशा का वागतात या गोष्टीचाच मी विचार करतेय. मला खरंच खूप भीती वाटायला लागली आहे. आता काय करावं तेच कळत नाही मला. तेव्हा मात्र सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा काळजी करू नकोस, दिवस पलटतात मीरा आणि एक दिवस तुझा येईल आणि तो दिवस लांब नाहीये. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाबा तो दिवस कधी उजाडेल? बाबा त्या दिवसाची मी आतुरतेने वाट बघतीये. बाबा मला खरंच खूप भीती वाटतीये. असं वाटतंय की सगळं काही माझ्यापासून हिरावून तर घेतलं जाणार नाही ना? तेव्हा सुधाकरराव बोलतात, असं काही होणार नाही आणि तू काळजी करू नकोस, तुझ्यासोबत तुझा हा बाप आहे ना. आणि तेवढ्यात तिथे आजी येते आणि बोलते, मीरा मी सुद्धा आहे, तू कशाला काळजी करतेस? त्यावेळेला मीरा बोलते, आजी तुम्ही सर्वजण आहात म्हणून तर मला काहीच वाटत नाही, पण एका गोष्टीची मात्र मला खूप भीती वाटते. असं वाटतंय की आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि आता मला काय करावं ना तेच कळत नाहीये. मला खरंच खूप भीती वाटते. त्यावेळेला सत्या बोलतोय, ए मीरा काय घाबरायची गरज नाही. तर इकडे निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा म्हणत असते, त्या त्या मीराचे पाय धरले तरीसुद्धा मला माफ करत नाहीये, तरीसुद्धा ती मला तिचा दणका दाखवते. नाही नाही सोडणार नाही तिला, त्या मीराला तर तिची लायकी दाखवेनच, त्याशिवाय गप्प बसणार नाही. ही निरूपा काय आहे ना ते अजून तिने ओळखलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा निरूपाला सुधारून खरोखर स्वतःच्या बाजूने करून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.